हॅलो, नमस्कार. मी ज्योती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि मला बनवायचे होते बटाट्याचे वेपर्स, तर त्यासाठी मी बाजारमधनं हे बटाट्याचे जे वेपर्स मिळतात ना ते घेऊन आलेले होते. तर आता भाव पण थोडासा कमी झालेला होता, तर मग मी इथे 15 किलो जे वेपर्सचा असा मोठा बटाटा मिळतो ना तो घेऊन आलेले होते. आणि आता रात्री जेवण वगैरे सर्व आवरलं आणि त्यानंतर मग भूमी आणि मी आता वेपर्स करायला घेतो आहे. आणि भूमीचे पण पेपर आता झालेले 12वीचे, त्यामुळं मग आता ती पण थोडीशी फ्री झालेली आहे. तर मग म्हटलं चला आता आपण वेपर्स करून घेऊ. तर मग आता मी जे उन्हाळ्याचं जे वाळवण आहे ना ते वेपर्सपासूनच सुरुवात करते. तर इथे आता मला भूमी सर्व बटाट्यांचे वरचे साल काढून देते. आणि साल काढलेले जो बटाटा होता ना तो पाण्यात ठेवला आहे, मोठा टब घेतला आणि पाण्यात टाकून ठेवलेले, म्हणजे ते काळे पडणार नाही. आणि दुसऱ्या किसणीने मग आता इथे जी डिझाईनवाली होती ना तिच्याने पण थोडेसे काही वेपर्स बनवते आणि जी प्लेन साईड आहे ना तर तिने पण बनवून घेते. तर असे डिझाईनचे केले ना तर ते थोडेसे जाड होत होते, म्हणून मग आम्ही ना प्लेन साईडनेच मी करून बघितले, तर मग प्लेन साईडचे जरा छान येत होते. तर मग म्हटलं आता प्लेन साईडनेच मी सर्व बटाटे ना एकसारखे किसून घेते, कारण बटाटा पण भरपूर असा मोठा होता. तर आहे ना सर्व वेपर्स मी ना पूर्ण असे करून घेतले, थोडेसे डिझाईनमध्ये आणि प्लेनमध्ये. आणि त्यानंतर आहे ना सर्व वेपर्स ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत, कारण त्यामध्ये स्टार्च असतं. तर त्यामुळे ते वेपर्स केल्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्यातलं भरपूर असं स्टार्चवालं पाणी निघतं. आणि नंतर रात्रभर आहे ना स्वच्छ पाण्यात ठेवायचे आणि थोडीशी तुरटी टाकून ठेवली मी यामध्ये, त्यामुळे ना वेपर्स छान होतील. तर तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र असे वेपर्स झालेले होते. आणि आता सकाळी ना उठल्यानंतर मग याला थोडंसं मीठ आणि पाण्यामध्ये वाफ देऊन मग सुकण्यासाठी टाकणार होते. तर आता मी इथं हे स्वच्छ धुवून घेतले आणि आता तसेच रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर चला आता सकाळ झालेली होती, मिस्टरांचा टिफिन वगैरे केला आणि आरवला सोडल्यानंतरच मी करायला घेणार होते. आता आरव झोपलेला होता तोपर्यंत ना टेरेसवर पूर्ण टेरेसवर असं पाणी मारून घेते, कारण धूळ झालेली असते ना, तर ओपन टेरेस असल्यामुळे तर पूर्ण टेरेसवर पाणी मारून घेते. थोडासा टेरेस स्वच्छ धुतला तर भरपूर धूळ असते, त्यामुळं मग आता मी सर्वीकडं पाणी मारून घेते आणि खराट्याने स्वच्छ असं धुवून घेते. आणि त्यानंतर मग साड्या इथं अंथरून त्यावरती मग बटाट्याचे वेपर्स जे करणार आहे ना ते वाळत टाकता येतील.
तर चला मी आता पूर्ण टेरेसवर आहे ना स्वच्छ धुवून घेते. तर टेरेस माझा स्वच्छ धुवून झालेला होता. त्यानंतर आता हे मोठं पातेलं घेतलं आहे. तर हेच पातेलं मी आता पाणी टाकून ठेवणार आहे गरम होण्यासाठी. तर अर्धं पातेलं पाणी घेतलं आहे आणि गॅसवरती ठेवलं आहे. तर पाणी व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर आहे ना त्यामध्ये वेपर्स टाकायचे. तर आता मी पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं होतं. तर इथं जे पंचपात्रीमध्ये आपण रात्री स्वच्छ करून जे वेपर्स धुवून ठेवलेले होते ना पाण्यात, तर तेच मी आता काढून आहे ना त्या गरम पाण्यामध्ये टाकणार आहे. तर इथं पंचपात्रीतले परात भरून मी वेपर्स काढून घेतले आणि तेच आता जे गरम पाणी झालेलं आहे ना त्यामध्ये टाकणार आहे. तर असे थोडे थोडे करून मी या पातेल्यात टाकते, कारण वेपर्स टाकल्यानंतर पाणी पुन्हा वरती येईल, त्यामुळं मग अर्धच पातेलं भरून मी पाणी ठेवलेलं होतं. तर चला आता वेपर्स ना यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी ना गरम झालेलं होतं. तर थोडंसं आहे ना एका मोठ्या चमच्याने पण मध्ये थोडंसं हलवत राहायचं आणि यानंतर अंदाजानुसार आहे ना इथं मीठ टाकून घेते. तर आता मीठ जे टाकते ना ते मी माझ्या अंदाजानुसार टाकते, कारण जसं आपण स्वयंपाक करतो त्याला जसं आपल्याला जेवढं मीठ स्वयंपाकासाठी लागत असतं त्याप्रमाणे आपण टाकतो. तर तसं मी इथं अंदाजानुसार मला जेवढं मला म्हणजे वेपर्ससाठी लागणार आहे त्यानुसार मी इथं मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा असं मीठ टाकल्यानंतर आहे ना पुन्हा व्यवस्थित असं हलवून घेते. तर आहे ना हलवून झाल्यानंतर आहे ना तर त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे 5 ते 10 मिनटं ना थोडीशी वाफ लागली ना तर बटाटे ना व्यवस्थित असं वाफ लागते आणि मीठ पण त्यांना लागतं. तर इथं आता मी 5 मिनटं ना झाकण ठेवते. तर 5 ते 10 मिनटं झालेली होती. तर आता पुन्हा झाकण काढलं आणि त्यानंतर आहे ना पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि इथे ना 10 ते 15 मिनटं झाले ना तर थोडासा बटाटा ना असा नखाने दाबून पाहायचा किंवा थोडासा खाऊन बघायचा. जर असा कच्चा लागला नाही ना तर समजून घ्यायचं का बटाटा बुवा जे वेपर्स आहे ना त्याला मीठ वगैरे लागलं आहे आणि जे वेपर्ससाठी जसा पाहिजे ना आपल्याला वाफ दिलेला बटाटा तर तो इथं तयार झालेला होता 15 ते 20 मिनटानंतर. तर आता मी सर्व जे वेपर्सचे बटाटे होते ना त्या पाण्यामधनं गरम पाण्यातनं मी काढून घेते.
आणि नंतर मग बाहेर नेऊन आपल्या साडीवरती एक एक टाकून असा वाळत टाकून घ्यायचा आहे. तर इथं माझे सर्व बटाटे मी काढून घेतले. तर चला आता बाहेर आहे ना भूमी साड्या टाकलेल्या होत्या भूमीनी. तर आता एक एक बटाटा त्यावरती टाकून घेऊया. तर इथं एका साडीवर बसणारे नव्हते, आता मला दुसरी साडी तिथे टाकावं लागेल. तर भूमीने मी येईपर्यंत ना ही साडी इथं टाकून ठेवलेली होती. तर चला आता एक एक बटाट्याचा जो वेपर्स आहे ना तो टाकावा लागेल. मग ते एक एक टाकला तर व्यवस्थित असा संध्याकाळपर्यंत वाळेल. तर चला आता मी हे जे वेपर्स बनवलेले ना ते आता साडीवरती टाकून घेते, कारण भरपूर वेळ जाणार आहे आता त्याला टाकण्यासाठी. तर भूमीला म्हटलं तू टाकायला सुरुवात कर, तोपर्यंत मी जे दुसरे बटाट्याचे वेपर्स आहे ना ते पाण्यामध्ये टाकून येते. तर आता मी दुसरे परात भरून वेपर्स पाण्यामध्ये टाकून आलेली होते आणि भूमीने तोपर्यंत इथं जे वाफवलेले होते ना तर ते टाकायला सुरुवात केलेली होती. तर मी पण तिला आता थोडीशी मदत करते आणि पुन्हा मध्ये जे पाण्यामध्ये आपण टाकून ठेवलेले ना वेपर्स वाफ देण्यासाठी, तर पुन्हा मला ते काढण्यासाठी जावं लागणार आहे. तर चला आता इथं भूमी आणि मी वेपर्स टाकून घेते. तर आता पुन्हा मी मध्ये आलेली होती घरामध्ये आणि जे दुसरं एक परात भरून वेपर्स पातेल्यात टाकलेले होते ना ते थोडेसे हलवून घेते, कारण थोडेसे ना वर खाली करावं लागतं, नाही तर खालच्या बटाट्यांना छान वाफ लागते आणि वरचे थोडेसे कच्चे राहतात. म्हणून मग थोडं थोडं 5-5 मिनिटांनी हलवत राहिलं तर मग खालचे वरती आणि वरचे खाली असे जातात, तर मग व्यवस्थित सर्वांना मीठ लागतं. तर चला भरपूर असं ऊन पडलेलं आहे आणि इथं सर्व बटाट्यात आम्ही वाळत टाकले वेपर्स. तर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर आता 2 ते 3 दिवस आहे ना हे बटाट्याचे वेपर्स असे वाळून व्यवस्थित घ्यावं लागतील उन्हामध्ये आणि यानंतर मग बाकीची कामं होती.
तर वेपर्स आमचे करून झालेले, कारण भरपूर असा वेळ सकाळी लवकर करायला घेतलेला तर बरं पडतं, नाही तर नंतर खूप कंटाळा येतो. तर आता सगळे वेपर्स ना करून वाळत टाकलेले, कारण एक एक टाकावं लागतं त्यामुळं भरपूर वेळ जातो. आणि तसं पण आज उशीर झालेला होता, कारण मिस्टरांचा टिफिन केला, त्यानंतर आरवची स्कूल गेला आणि त्यानंतर करायला घेतला. नाही तर मग सकाळी 7-8 वाजता टाकायला केलं ना तेव्हा ऊन नसतं टेरेसवरती, 9 वाजता ऊन येतं, तर मग त्या व्यवस्थित असं टाकून होतात. पण आज उशीर झाला ना, 11 वाजून गेले. तर चला आता वेपर्स टाकून झाले, आता जेवणाचं बघतो, कारण भरपूर भूक लागलेली.